महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ स्थापन होऊन जवळजवळ एक महिना होत आला तरी राज्यातील मंत्र्यांना पालकमंत्र्यांचे वाटप अजून झाले नव्हते आणि आता या नावांची यादी सध्या प्रसिद्ध झाली आहे. मित्रांनो, नेमके कोण आहेत महाराष्ट्रातील या 28 जिल्ह्याचे संभाव्य पालकमंत्री ज्याच्यावर झालंय शिक्कामोर्तब? जाणून घेऊया नावांसह यादी. संभाव्य पालकमंत्र्यांच्यामध्ये हसन मुश्रीफ यांच्याकडे पुन्हा एकदा कोल्हापूरची जबाबदारी देण्यात आल्याचं यावरून पुन्हा सिद्ध होत आहे. नंतर पुढचा जिल्हा येतोय तो म्हणजे पुणे जिल्हा. अजित पवारांचा बालेकिल्ला असणारा पुणे जिल्हा त्यांच्याकडेच पुन्हा दिला जात आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे त्यांचा बालेकिल्ला असणारा ठाणे जिल्हा पुन्हा एकदा त्यांना बहाल केला जात आहे. अहमदनगर म्हणजे सध्याची अहिल्यानगर, अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे दिलं गेलेलं आहे. ही मोठी जबाबदारी आहे. मेघना बोर्डीकर यांच्याकडे प्रथमच परभणी जिल्ह्याची जबाबदारी देण्यात येणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्याचवेळी आकाश फुंडकर बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्याचं पालकमंत्री त्यांच्याकडे दिलं जाईल. हे युवा नेते म्हणून ओळखले जातात. त्याचवेळी रत्नागिरी जिल्ह्यातून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा उदय सामंत यांच्याकडेच पालकमंत्री पदाची जबाबदारी देणार असल्याचं सध्या यावरून सिद्ध होत आहे. जयकुमार रावल धुळे जिल्हा, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जयकुमार रावल यांचं नाव आघाडीवर असून त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं आहे. याचवेळी जळगावचे असणारे गिरीश महाजन यांना त्यांच्या जिल्ह्याची जबाबदारी देऊन जळगावचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे बहाल केलं गेलं आहे. मुंबई उपनगराच्या दृष्टीतून आशिष शेलार हे नाव महत्त्वाचं आहे. त्यांच्याकडे मुंबई उपनगरची जबाबदारी देण्यात आलेली आहे. याचवेळी मंगलप्रभात लोढा हा उत्तर भारतीय चेहरा मुंबई शहरामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वापरला जातोय. त्यामुळे मुंबईशून मंगलप्रभात लोढा यांच्याकडे दिले गेले आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुन्हा एकदा त्यांच्याच नागपूर शहराची जबाबदारी दिली गेल्याचं सध्या बोललं जात आहे. गुलाबराव पाटील जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे गिरीश महाजन किंवा गौरव पाटील या दोघांपैकी एकाचं नाव यामध्ये फिक्स होईल. अशोक उईके यवतमाळ जिल्ह्याचं पालकमंत्रीपद उईके यांना देण्याचं सध्या फिक्स झाल्याचं दिसतंय. याचवेळी लातूर जिल्ह्यातून आपणास माहीत आहे की बाबासाहेब पाटील हे नाव पुन्हा एकदा अतिशय मोठ्या ऋतुबीने घेतलं जात असून त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब आहे. अतुल सावे जरी संभाजीनगरचे असले तरी त्यांना जालना जिल्ह्याची जबाबदारी देण्याचं ठरलेलं गेलं आहे आणि अतुल सावे पुन्हा जालन्याचे पालकमंत्री होत आहेत. याचवेळी प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे यांचे जवळचे मानले जाणारे प्रताप सरनाईक यांच्याकडे पालघर जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. माणिकराव कोकाटे नाशिक, छगन भुजबळांचा पत्ता कट करून या ठिकाणी माणिकराव कोकाटे यांना मोठी संधी दिल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. नितेश नारायण राणे यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याची संधी दिली गेलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, या यादीवरती जवळजवळ शिक्कामोर्तब झाल्याचं सध्या बोललं जात आहे. महाराष्ट्रातून ही यादी आता फिक्स झाली असून अजून 10 नावांची यादी लवकरच बाहेर येईल. धन्यवाद.